पण माऊलीच्या मनामध्ये हुरहुर राहिली की माऊलीच्या मनामध्ये एक इच्छा होती. काही इच्छा होती की माऊली लय दिवस विचार करत होते की आपल्याला या भारतभूमीवरले तीर्थ करायचे आहेत, तीर्थयात्रा करायची आहे. पण लय दिवस विचार करत होते की तीर्थयात्रा करण्यासाठी आपल्या संगतीला कोणीतरी जाणकार व्यक्ती पाहिजे. माऊलीच्या लक्षात आलं की आता जाणकार व्यक्ती कोण असेल तर नामदेवराय आहेत. तेव्हा नामदेवरायांना बरोबर घेऊन तीर्थयात्रा करण्यास खूप असा आनंद आपल्याला प्राप्त होईल आणि रोज नामदेवरायांचं तीर्थयात्रा करत असताना आपल्याला रोज कीर्तनाचा आनंद मिळेल असं माऊलींनी लक्षात घेतलं. आणि परत नामयाचे भेटी ज्ञानदेवाले, नामयाचे भेटी ज्ञानदेवाले, लोटांगण घातले नामदेवे, लोटांगण घातले नामदेवे, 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 नामदेवे. ज्ञानेश्वर माऊली नामयाचे भेटी ज्ञानदेवाले, नामदेवरायांची भेट घेतली आणि नामदेवरायांना माऊली म्हणाले, अहो नामदेवराया, मला भारतभूमीवरले तीर्थ करायची आहे, तीर्थयात्रा करायची आहे, पण त्या तीर्थयात्रेमध्ये तुमच्या संगतीची मला अपेक्षा आहे आणि तुम्ही तीर्थयात्रेला माझ्याबरोबर आलं पाहिजे अशी इच्छा व्यक्त केली माऊलींनी. इच्छा व्यक्त केल्यानंतर नामदेवराया म्हणतात, माऊली तुमच्या बरं तीर्थयात्रेला येण्यासाठी माझ्या अंतःकरणामध्ये कुठल्याही प्रकारचा संकोच नाही, निसंकोचपणे मी तुमच्याबरोबर तीर्थयात्रेला येईल, पण मी त्या पांडुरंग परमात्म्याचा एकनिष्ठ आहे, एकनिष्ठ असून त्या पांडुरंग परमात्म्याचा मी अधीन आहे. तेव्हा पांडुरंग परमात्म्याने आपल्याला जर आज्ञा दिली तर मी तुमच्याबरोबर येण्यास काहीच मला अडचण नाही. तेव्हा नामदेवराया आणि ज्ञानेश्वर माऊली मंदिरामध्ये गेलेले आहेत. मंदिरामध्ये गेल्यानंतर नामदेवराया उजव्या बाजूने उभा राहिलेले आहेत, माऊली डाव्या साईडने उभा राहिलेले आहेत. दोघंही बोलत नाहीत. पांडुरंग परमात्मा म्हणतात, तुम्ही माझ्यासमोर येऊन उभे राहिलेला आहात, मला काही समजायला तयार नाही, बोला ना. तेव्हा नामदेवराया ज्ञानेश्वर महाराजाकडे पाहू लागले. ज्ञानेश्वर महाराज नामदेवरायाकडे पाहू लागले. ज्ञानेश्वर महाराजांनी संकेत केला नामदेवराया. असं केल्यानंतर बोला ना, ठीक आहे ना. असं केलं तर नामदेवराया म्हणतात, ज्ञानेश्वर माऊली, माझ्या संगतीची तीर्थयात्रामध्ये तुम्हाला माझी गरज आहे, तेव्हा तुम्ही बोललं पाहिजे. तेव्हा माऊली म्हणतात, देवा नामदेवरायांना माझ्याबरोबर तीर्थयात्रेला पाठवा ना. माऊली काय हरकत नाही, नामदेवरायाला घेऊन जा. पण नामदेवराया म्हणतात, देवा तुम्ही तर म्हणत होते की माझ्यापासून नामा तू दूर जाऊ नको, न योग जन्मोजन्मी, दूर जाऊ नको माझ्यापासून, आणि सारखे तुम्ही घडीघडीला मला जवळ बोलवतात, आणि आज मात्र तुम्ही ज्ञानेश्वर माऊली बरोबर तीर्थयात्रेला जा म्हणतात, हे कसं काय? विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
देव आणि भक्त हे एक आहेत असं पांडुरंग परमात्मा सांगत आहे. देव मने नामा पाहे, देव मने नामा पाहे, ज्ञानदेव मीची आहे, ज्ञानदेव मीची आहे, मी आणि तू नाही तुझा, मी आणि तू नाही तुझा, ज्ञानदेव आत्मा माझा, ज्ञानदेव आत्मा माझा. अरे नामदेवा, कसला विचार करतोस? ज्ञानेश्वर माऊली आणि मी काय वेगळे पाहतो का तू? नाही देवा, पण तुम्हाला माहिती आहे का माझा काय नियम आहे ती? काय नियम आहे नामदेवा तुझा? ऐका, तीर्थयात्रेला गेलो ज्ञानेश्वर माऊली बरोबर, गेल्यानंतर माऊली म्हणते, पडा ह्या देवाच्या पाया, पडा त्या देवाच्या पाया, करा यांना नमस्कार, करा यांचं भजन, करा यांचं पूजन. असं जर माऊलीने तिथं माझ्या मागे जर सुरू केलं तर हे जमणार नाही. कारण मी तुमचा कसा आहे, एक निष्ठावंत भक्त आहे. तेव्हा भक्तामध्ये असं चालत नाही. कुणाला भक्त म्हणतात? ज्याच्या अंतःकरणामध्ये भजन पूजन नामसंकीर्तन करण्याची एक निष्ठा आहे त्याला भक्त म्हणतात. असा न्याय आहे देवा, तुम्ही या न्यायाचं पालन केलं पाहिजे ना. हा, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुको नये, निर्धार हे वर्म चुको नये, चुको नये. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, भक्ताचा स्वधर्म, भक्ताचा स्वधर्म. देवा, भक्ताचा काय आहे? निष्ठावंत भाव हा स्वधर्म आहे. आणि ज्ञानेश्वर माऊली बरोबर जर तुम्ही मला पाठवलं तर माझ्या निष्ठाला बाधा येईल ना? नाही नामदेवा, तसं काही नाही. कारण देवा, मी तुम्हाला एकच सांगतो की कटावरी करा नाही ज्या देवाचे, नेघे मी तयाचे दर्शन, नेघे मी तयाचे दर्शन. देवा, मी तुम्हाला एकच सांगतो, ज्या देवाचे कटावर कर नाही या विवर्जित अन्य जर कुणी देवता असेल ना देवा, त्याचं दर्शन घेणार नाही, त्याचं दर्शन घेणार नाही. मग कसा आहे कटावरचा देव? कसा आहे? असा आहे का नुसता कटावर हात दिलेला? नाही. भगवान शंकर, भगवान शंकर आणि भगवान विष्णू ऐक्य भावाचं देवतेचं विद्यमान स्वरूप असेल त्याचं मी दर्शन घेईन, त्याचं मी दर्शन. तो भगवान परमात्मा कसा आहे? आदरित अंतकरणाने भगवान शंकराला पूज्य भावाने आपल्या डोक्यावर धारण केलेला आहे, ऐक्य भावाने त्यांनी धारण केलेला आहे, कटेवर हात ठेवलेला आहे आणि भक्तांच्या भेटीची वाट पाहणारा अशा लक्षणाने जो देव असेल ना देवा, त्याचं मी दर्शन घेईन. विठ्ठल विठ्ठल. काय हरकत नाही, जा बरं आता तू. आणि पांडुरंग परमात्म्याची आज्ञा घेतली ज्ञानेश्वर माऊली नामदेवराया आणि त्या तीर्थयात्रेला ते निघालेले आहेत. त्यांच्याबरोबर संत चोखोबाराया, गोरोबा काका, समकालीन असणारे सर्व संत मंडळी तीर्थयात्रा करत करत ते कोठे आलेले आहेत व आपला महाराष्ट्र प्रांत ओलांडून नाशिक त्र्यंबकेश्वर पार करून ही संत मंडळी गुजरात प्रांतातून राजस्थान या प्रांतामध्ये त्यांचा प्रवास चालू आहे. पण नामदेवरायांना अधूनमधून पंढरपूरची आठवण यायची हो, अधूनमधून पंढरपूरची आठवण यायची का हो? आठवण येणं हे साहजिकच आहे ना.
आठवणी नाही, साहजिकच आहे. एखादी कुलवान स्त्री तिच्या माहेरची आठवण करणारच हो ना, साहजिक आहे का नाही? तसं नामदेवराया पांडुरंग परमात्म्याची आठवण करायचे, पंढरीची आठवण करायचे, रोज चंद्रभागेचं स्नान, पांडुरंग परमात्म्याचं दर्शन, देवाचं भजन पूजन, हे नामदेवरायांना सर्व गोष्टी आठवत होत्या. पण नामदेवराया प्रवासामध्ये ना कधी हसायचे, कधी विनोद करायचे, कधी उदास व्हायचे, कधी ज्ञानेश्वर माऊलीला म्हणायचे मला करमतच नाही, मी उगच आलो तुमच्याबरोबर. आणि त्या तीर्थयात्रेच्या प्रवासामध्ये नामदेवरायांना माऊली विचारतात, का हो नामदेवराया, कधी भगवान परमात्म्याचं नाचत नाचत भजन करत आहात, कधी शोक करत आहात, कधी पंढरीचा वियोग झालेला बी भाव व्यक्त करत आहात, हे कसं काय? का हो माऊली, ही भक्ताचा स्वभाव आहे, हो, ही भक्ताची भूमिका आहे. पण नामदेवराया हे शोभनी नाही, कारण तो भगवान परमात्मा कसा आहे, भगवान परमात्मा कसा आहे, तो सर्वत्र व्यापक आहे आणि तुम्ही त्याचा वियोग झाल्याचा शोक करता का हो? हा भगवान परमात्मा सर्वत्र व्यापक आहे असा वेद प्रणित सिद्धांत आहे. एक देव सर्व भूतेशी गुणाहा सर्व व्यापी सर्व देहांतरात्मा. हा श्रुती माता बोलते की तो सर्वामध्ये आहे आणि तुम्ही तर मात्र तो देव माझ्यापासून दूर गेल्याचा शोक करता का हो? हे हास्यास्पद आहे की नाही? नामदेवरायांना असा प्रश्न केला माऊलीने. विठाला तुम्ही म्हणत आहात ते बरोबर आहे, पण भगवान परमात्मा व्यापक आहे, सर्वत्र आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, असा तो भगवान परमात्मा सर्वत्र आहे, तरी पण तुम्ही शोक करत आहात वियोग झाल्याचा, हे कसं काय? का पगडारो देखे आनेरा, देखे तो सब वैने घेरा. का पगडारो देखे आनेरा, देखे तो सब वैने घेरा. कहा पगडारू देखे अनेरा, देखे तो सब वहिने गेरा. अहो नामदेवराया, तो भगवान परमात्मा इतका व्यापक आहे की मी कुठे पाय ठेवू, कारण जेथे मला पाय ठेवायचा आहे तिथे जागा रिकामीच नाही. म्हणजे भगवान परमात्म्याच्या मस्तकावर पाय दिल्यासारखा असा तो व्यापक आहे आणि तुम्ही मात्र शोक करत आहात.
भक्ताच्या दृष्टीने ज्ञानोत्तर भक्ताच्या दृष्टीने जर विचार केला तर हे हास्यास्पद आहे की नाही? पण माऊलीला नामदेवरायांनी गोड उत्तर दिला. आता ऐका विठ्ठल. माऊली, तुम्ही म्हणत आहात ना ते बरोबर आहे. तो निसंदेह बोध माझ्या अंतकरणामध्ये ठाम आहे की तो भगवान परमात्मा व्यापक आहे, तरी पण मी शोक करत आहे. त्याचं वर्मबंधाची ठेव अशी आहे की ऐका. मीना मनी मीना मनी लटिके कहाणी परिजळा धरा वांचनी चातक जैसा तैसे माझे मन स्मरे रात्रंदिवस पंढरी निवास जीवन माझे, जीवन माझे नामा मने माझ्या जीवीचे जीवन विठ्ठल निदान सापडले. नामदेवरायाने गोड असा सिद्धांत सांगितला ज्ञानेश्वर माऊलीला. ऐका माऊली, चातक पक्षी आहे, तुम्ही ओळखता ना चातक पक्षी? चातक पक्षी आहे आणि तो चातक पक्षी जो आहे त्याला तहान लागली. त्याला काय लागली? तहान लागली. आणि तहान लागली तो चातक पक्षी ते मेघाशी करुणा करतो. ए मेघराजा, मला तहान लागलेली आहे, मला तू पाणी दे. पव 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 अशी तो काय करतो? मेघाशी करुणा मागतो. नामदेवराय म्हणतात, का हो माऊली, तो चातक पक्षी मेघाशीच का करुणा भागतो? पृथ्वी तलावर कमी का पाणी त्याला प्यायला? पृथ्वी तलावर पाणी कमी का? सर्वत्र पाणीच आहे ना, मग तो का पेत नाही पाणी? त्याला तर तहान लागली. मग आता हे आपल्या दृष्टीने जर विचार केला, काय येडाई चातक पक्षी, पृथ्वी तलावर कितीही पाणी आहे आणि पण तो, हे मेघराजा मला तहान लागली, मला पाणी दे प्यायला, मला पाणी दे प्यायला. आपल्या दृष्टीने आहे का नाही हास्यास्पद आहे ना? पण तरी पण तो चातक पक्षी पृथ्वी तलावरला पाणी पित नाही. का पित नाही? तो मेघाशी एकनिष्ठ आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
का हो माऊली, मग त्या चातक पक्षाला या पृथ्वी तलावावर पाणी आहे दिसत नाही का? दिसतंय. त्याला कळत नाही का? कळतंय, त्याला ज्ञात आहे. आमच्या श्रीगुरूंच्या मुखातून ऐकलेलं एक वाक्य, एक मुद्दा आहे, तो असा आहे की नदीच्या किनाऱ्याला एक वृक्ष आहे आणि त्या वृक्षाखाली पाण्याचा डोहा आहे.
आणि त्या डोहामध्ये पाणी ना हो, खूप भरलेलं पाणी, आणि त्या वृक्षावर बसलेला आहे तो चातक पक्षी आणि मेघाशी करुणा भागत आहे. पवो पवो मला तहान लागली. अहो ते करुणेने एवढा वेकाळ झाला की त्या शरीराचा ताबा सुटला आणि तो चातक पक्षी ना त्या पाण्याच्या डोहामध्ये पडला. कशामध्ये पडला बाबा? पाण्याच्या डोहामध्ये पडला. आणि पाण्याच्या डोहामध्ये पडल्यानंतर त्यांनी काय केलं हो? पडला पण चोच घट्ट दाबून धरली, चोचीमध्ये पाणी जाऊन दिलं नाही. कसा बसा पाण्याच्या बाहेर आला. आल्यानंतर परत वृक्षावर बसला आणि वृक्षावर बसून परत मेघाशी करून भाकल्यानंतर धो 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 मेघराजाला दया आली आणि तो चातक पक्षाला काय केलं, त्यांनी पाणी पाजलं. यात नेने मीनामणी मीनामणी लटके हे कानी परिजळा धरावंचनी चातक जैसा तैसे माझे मन स्मरे रात्र दिवस पंढरी निवास जीवन माझे. यात याने माऊली त्या पांडुरंग परमात्म्याचा वियोग झाल्याचा मी शोक करत आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.